हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक चौसष्ट ते ऐंशी. नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम्। अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. भूलोकावर निष्कंटक आणि समृद्ध असं राज्य आणि देवांचं आधिपत्य हे मिळालं तरीही इंद्रियांचं शोषण करून टाकणारा माझा शोक नाहीसा करील असं तुझ्या उपदेशाशिवाय दुसरं काहीही साधन मला दिसत नाही. हे सकळ कुळ देखोनी जो शोकु उपजलासे मनी, तो तुझिया वाक्या वाचुनी न जाय आणिके. एथ पृथ्वी तळ आपु होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परिमोह हा न फिटेल मानसीचा. जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरूढती सिंचली आवडे तैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, एथ एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्यभोग समृद्धी, उज्जीवन नोहे जीवबुद्धी, एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपि व्यापिला ऊर्मी तेणे. की मज पाहता ऊर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणोनि लहरी भांजेचिना.
हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टीसवे विष फेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसिया पंडुकुमरा व्याकुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशे अवलीळा रक्षील आता. म्हणोनी तो पार्थू मोहफणिग्रस्तु, म्या म्हणितला हा हेतु जाणोनिया. मग देखा तेथ फाल्गुनु, घेतलासे भ्रांती कवळुनु, जैसा घन पडळी भानु आच्छादिजे. तया परी तो धनुर्धरू, जाहलासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्मकाळी गिरिवरू वणवलाका. म्हणोनी सहजे सुनीळू, कृपामृते सजळू, तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू. तेथ सुदर्शनाची द्युती, तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. आता तो उदार कैसा वर्षेल, तेणे अर्जुनाचळू निवेल, मग नवी विरूढी फुटेल उन्मेषाची. ते कथा आईका मनाचिया आराणुका, ज्ञानदेवो म्हणे देखा निवृत्तिदासू. हे सर्व कुळ पाहून मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही.
यावेळी सबंध पृथ्वी जरी हाती आली, किंबहुना इंद्रपदही जरी मिळालं तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेलं बी उत्तम जमिनीत पेरलं आणि त्यास हवं तितकं पाणी जरी घातलं तरी त्यात अंकुर फुटणार नाही, किंवा आयुष्य संपलं असलं म्हणजे औषधाने काही होत नाही, पण तिथे एका परमामृताचाच ज्याप्रमाणे उपयोग होतो त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगांची समृद्धी ही उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी कृपानिधे, तुझी कृपाच माझा आधार आहे. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असं बोलला, पण मग त्याला पुन्हा मोहाच्या लहरीने व्यापलं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंवा विचार केला असता मला असं वाटतं की ही मोहाची लहर नाही तर दुसरंच काही असावं. ते दुसरं हे की महामोहरूपी काळ सर्पाने त्याला ग्रासलं असावं. मर्माचं स्थान जे हृदयकमल, त्या ठिकाणी करुणारूपी भर सांज वेळेला त्या महामोहरूपी काळ सर्पाने त्याला दंश केला, म्हणून या लहरी उतरतच नाहीत. त्या विषाचा असा जालिमपणा जाणून जो आपल्या कृपा कटाक्षानेच विषाची बाधा दूर करतो तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला. तशा त्या व्याकुळ झालेल्या अर्जुना शेजारी श्रीकृष्ण गारुड्यासारखा शोभत होता. तो आपल्या कृपेच्या बळाने त्याचं आता लीलेने रक्षण करील हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनास मोहरूपी सर्प चावला आहे असं मी म्हटलं. ज्याप्रमाणे मेघपटलाने सूर्य आच्छादला जावा त्याप्रमाणे त्या प्रसंगी अर्जुन भ्रांतीने घेरला होता असं समजा. ज्याप्रमाणे उन्हाळ्यात एखादा मोठा पर्वत वणव्याने व्यापावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता. म्हणून जात्याच अत्यंत सावळा आणि कृपामृतरूप जीवनाने युक्त असा तो श्री गोपाळरूपी महामेघ अर्जुनाकडे वळला.
श्रीकृष्णरूपी मेघाच्या ठिकाणी सुदर्शनाचं तेज हीच जणू काही चमकणारी वीज होय आणि गंभीर बोल हाच गडगडाटाचा थाट होय. आता तो उदार श्रीकृष्ण मेघ कसा वर्षाव करील आणि त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवीन अंकुर त्याच्या ठिकाणी कसा फुटेल, हे पहा. ती कथा समाधान वृत्तीने ऐका असं निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. हरिओम.